Hello friends, good evening. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ आहे शनिवारचा आणि संध्याकाळची वेळ आहे. तर इथे वाजलेले आहेत पावणे सात आणि आम्ही निघालो आहे पीठ म्हणजे दळायला ठेवलं होतं ज दळण, तर ते घ्यायला निघालो होतो. तर तेव्हा हा व्हिडिओ मी शूट केला होता. आणि साहेब कामावरून नुकतेच आले होते आणि त्यांना घेऊन मी आली इथं दळण घेण्यासाठी. तर गहू आणि ज्वारी दोन्ही पण ठेवलं होतं दळायला, तर इथे दळून झालेलं आहे.
मध्ये येतो ना आता संध्याकाळच्या वेळी म्हणून थांबायला लागतो.
हम्म, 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 हम्म.
आता येऊन काय तू पण न्यायला येतात.
हम्म, हम्म. ते आता कामावून आलो ना, जस्ट आलो ते म्हणलं चल जाऊन ये म्हणलं.
हा, बरं झालं आले तर बरं.
आणि आता हा व्हिडिओ आहे रविवारचा. तर रविवारची सकाळ आहे आणि वैभूदादा आणि त्याचे पप्पा दोघंजणं मिळून स्टेशनला गेले होते आणि त्यांनी काय काय सामान आणलं आहे ते मी चेक करत होते.
ए मम्मी, नऊला मला क्लासला जायचंय, दहा मिनिटच बाकी आहे.
झालं. आज किती तारीख आहे? अकरा आहे. उद्यापर्यंत.
मम्मी, मला नऊ साडे नऊ पर्यंत क्लासला जायचंय.
तर इथे ना ह्या दोघांनी नाश्त्यासाठी आणलं होतं, त्यामुळं मी काही नाश्त्याला वगैरे बनवलं नव्हतं. तर मेदूवडे आणि वडापाव, तर मला आणि अनुताईला वडापाव पाहिजे होता आणि ह्या दोघांना मेदूवडे पाहिजे होते. तर साहेबांना तर द डाळवडे लागतात आणि वैभूदादाला मेदूवडे. तर असा नाश्ता आणला होता. तर इथे आता आम्ही नाश्ता करून घेतो. आणि इथे ना मी आणि वैभूदादा फ्रेश झालो होतो, आमचं ब्रश वगैरे करून झालं होतं सगळं. तर बाकी अनुताई आणि अनुताईचे पप्पा दोघंजणं राहिले होते. तर आता तिथे त्यांचा ब्रश चालू आहे, तोपर्यंत आता इथे आम्ही नाश्त्याला सुरुवात करतो. आणि दळण जे आहे ना ते आणून तसंच ठेवलं होतं मी, कारण की उशीर झाला होता खूप, त्यामुळं ना दळण डब्यामध्ये वगैरे भरलं नाही. तिकडून आल्या आल्यानंतर दुसरीच कामं भरपूर होती, त्यामुळं ते तसंच राहून गेलं आणि ते एका साईडला मी ठेवून दिलं तर टीपायवरती. आणि आता इथे चालू आहे आमचा नाश्ता. तर या तुम्ही पण नाश्ता करायला. संडेचा कधी कधी म्हणजे असं संडेला जेव्हा घरी असतात ना साहेब, तेव्हा असं बाहेरून आणतात काही काही नाश्ता वगैरे. आणि डाळवडे तर हमखास असतात बाहेरून. तर आता इथे वैभूदा, मी आणि साहेब आम्ही तिघंजणं बसलो आहे नाश्ता करायला. आता नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता याच्यानंतर ना पुढचा व्हिडिओ मी काही बनवला नव्हता.
तर आता हा व्हिडिओ आहे डायरेक्टली दुपारचा. तर आत्ताच आमची दुपारची जेवणं झाली. तर संडे असला म्हणजे घरामध्ये बिर्याणी आणि ग्रेव्ही आणि भाकरी वगैरे हे असतं जेवायला. तर तेच तेच काय दाखवायचं म्हणून मी काही स्वयंपाक वगैरे बनवताना दाखवलं नाही. आणि जेवण वगैरे झालेलं आहे. हे जे सकाळी भाज्या आणल्या होत्या तर त्या भाज्या मी एका ताटामध्ये काढून ठेवलेल्या आहेत, कारण प्लास्टिकच्या पिशवीत असंच जास्ती वेळ ठेवलं ना तर ते पाणी वगैरे सुटतं ना, त्यामुळं मग मी ताटामध्ये काढून ठेवलं होतं. आणि आता जेवण झाल्या झाल्या अनुताईचंच चालू झालेला अभ्यास आणि साहेब तर झोपलेले आहेत. बाकी वैभवदादा ना ते इथं एक जवळपास कुठंतरी जत्रा आहे, तर त्याचे क्लासचे म्हणजे ट्युशनचे मित्र वगैरे सगळे जाणार होते, तर त्यांच्यासोबत तो जत्रेला निघून गेलेला आहे. तर आता साहेबांची झोप चालू आहे तोपर्यंत ही ते माझी दुपारची कामं जी आहेत ती चालू झालेली आहेत. तर हे कांदे वगैरे मी ह्या ह्याच्यामध्ये ठेवून देते जाळीमध्ये. आणि साहेबांनी येता येताना दोन डझन अंडे पण घेऊन आले होते, कारण की आता ना एक महिन्याभरामध्ये आम्हाला म्हणजे मुलांचं वजन वाढवायचं आहे आणि आमचं दोघांचं वजन जे आहे ते कमी करायचं आहे. तर त्यासाठी प्रयत्न आमचे तर प्रयत्न अगोदरच चालू झालेले आहेत, पण आता मुलांसाठी पण ना दूध आणि अंडे रोजच्या रोज त्यांना द्यायचं, म्हणजे दू अंडे जे आहेत ते उकडून द्यायचं आणि दूध वगैरे ना ग्लासभर दूध वगैरे द्यायचं, तर असं ठरवलेलं आहे. त्यामुळं अंडे आणि हे सगळं आणलं होतं साहेबांनी. तर आता हे रात्री दळण आणून ठेवलं होतं, तर ते पिठा पीठ जे आहे ते डब्यामध्ये भरायचं काम बाकी होतं, तर ते आता मी करून घेते. आणि ना मी दळणाचा डब्बा वगैरे नेत नाही बाय, कारण की बाईकवर जायचं असतं ना, त्यामुळं डब्बा घेऊन बसता येत नाही बाईकवर, म्हणून मी ना गोणीमध्येच घेऊन जात असते दळण वगैरे. आणि एकदाशी दळून आणलं की मग त्यानंतर मग ते व्यवस्थित भरून ठेवता येतं डब्यामध्ये वगैरे. तर आता हे ज्वारीचं पीठ आहे, तर पटणी वगैरे टाकून त्या दिवशी नाही का मी नीट केली होती ज्वारी, पण ती तशीच राहिली आणि नंतर दुसरीच कामं आली, त्यामुळे ते दळण ठेवायला जमलंच नव्हतं. तर फायनली म्हणजे रात्री आणलं ते आम्ही दळून वगैरे. तर आता भरून ठेवते व्यवस्थित हे पीठ. आणि इथे ना हा व्हिडिओ जो आहे तो थोडासा तुटक तुटक झालेल्यासारखा वाटतो, कारण की ना माझा मोबाईल जो आहे ना तो जरा लवकरच गरम होतो आहे, म्हणजे थोडंसं व्हिडिओ केला तर लगेच गरम होते मोबाईल, एवढं म्हणजे हे झालेलं आहे. त्यामुळं ना हे व्हिडिओ थोडासा एकदम असं क्लिअर वगैरे आला नाही, तुटक तुटक एकदम आल्यासारखं झालेलं आहे. तर आता हे आहे गव्हाचं पीठ आणि हे ह्या मोठ्या डब्यामध्ये मी भरून ठेवते.
तर फ्रेंड्स आता इथे जे जेवलेले भांडी वगैरे होते ते घासायचं काम बाकी होतं आणि किचन काउंटर पूर पूर्ण खराब झाला होता, कारण की संडेच्या दिवशी चिकन हे ते बनवायचं असलं ना, त्यामुळं ना किचन काउंटर जे आहे ते रोजच्यापेक्षा जरा जास्तीच खराब होत असतो. तर कारण ते तेलाचे डाग वगैरे ना उडत असतात, त्यामुळं जास्तीच खराब झालेलं आहे. तर आता इथे मी किचन काउंटर पण घासून घेते आणि जी शेगडी आहे ती पण घासून घेते. तर म्हणजे दुपारच्या टायमाला असं भाकरी वगैरे बनवलेल्या होत्या ना, त्यामुळं तर जास्ती झाला होता खराब. तर आता ना स्मूथ काथ्याने मी हे गॅस स्टोव जो आहे तो घासून घेते आणि भिंती वगैरे घासून घेते. तर हे घासता घासताना अचानक माझ्या लक्षात आलं की किचनची क्लिनिंग ना भरपूर दिवस झालं केली नव्हती. असं मी ना हा म्हणजे हप्त्यातून एकदा दोनदा असं ना पूर्ण डस्टरनी साफ करत असते. तर तेच क्लिनिंग मी आज दाखवणार आहे. म्हणजे जास्त असं डीप क्लिनिंग नाही करत की सगळं असं घासून बिसून हे नाही करत, तर ना डस्टरनी स्वच्छ पुसून घ्यायचं, जिथं घासायची गरज आहे तिथे घासायचं, नाहीतर होता होईल तेवढी सिम्पल अशी क्लिनिंग करून घेणार आहे मी. तर आता त्यासाठी ना हे मिक्सर वगैरे सगळं काढून ठेवते खाली. आणि मिक्सर वगैरे सगळं असं ना हे झालं होतं, तेलकट तेलकट झालं झाल्यासारखं झालं होतं आणि त्याच्यावरती ना धूळ बसून काळपट झाल्यासारखं झालं होतं. तर हे कप जे आहेत ना, हे कप पण ना रोजच्या वापरामध्ये काही दोन तीन कप फक्त वापरले जातात, त्यामुळं ना बाकीचे कप जे आहेत ते जसे तसे ठेवलेले आहेत आणि त्याच्यामुळं ना तिथे त्याच्यावरती पण असं फोडणी वगैरे तेलावरती तर तेल उडतं ना, तर ते तेलाचं थर साठला होता आणि त्याच्यावरती पण ना असं काळपट काळपट धूळ साठली होती. तर मी मला विचार केला की आज हे सगळं किचनवरचं जेवढं होतं तेवढं काम म्हणजे करून घ्यायचं, एकदम लोड पण नाही घ्यायचा, कारण लोड घेतल्यामुळं आजारी पडण्याची शक्यता असते. त्यामुळं ना जसं आपल्याला जमेल तसं तसं थोडं थोडं काम रोजच्या ह्याच्यामध्ये जरी केलं तरी होऊन जातं. तर आता गॅस स्टोव घासून झालेला आहे आणि त्याला धुवून पण घेते. आणि आता ही जी भिंत आहे जिथलं सामान मी काढलेलं आहे ते पण मी घासून घेते स्वच्छ, कारण की रोज रोज तिथली क्लिनिंग करता येत नाही ना, ते सामान असल्यामुळं तिथे डस्टर पण नाही फिरवता येत. त्यामुळं मग आज आईनं सामान काढलं आहे तर पटकन हे विम जेलनी घासून घेते, काथ्याने गा एकदम असं व्यवस्थित घासलं ना तर स्वच्छ दिसते भिंत. आणि हा कोपरा ना जो पूर्ण असं जरा हे झालेला होता, चिपचिप असं झालेलं सारखं झालं होतं. आणि आपण गृहिणी आहोत त्यामुळं घर सांभाळायचं, किचन सांभाळायचं काम हे आपलं असतं, त्यामुळं ना आपल्याला बरोबर माहिती असतं की कुठल्या कोपऱ्यामध्ये जास्ती म्हणजे सफाई करण्याची गरज आहे आणि कुठ कुठला कोपरा असा आहे की जिथे भरपूर दिवसापासून सफाई झालेली नाही. तर हे आपल्याला सगळं माहिती असतं. त्यामुळे ना दिमागाने थोडं थोडं असं करून काम काढलं ना रोजच्या रोज, तर आपलं घर जे आहे ते नेहमी क्लीन नीट असं राहील. आणि कोणतंही काम ना आपण जोपर्यंत त्या कामाची सुरुवात करत नाही ना तोपर्यंत ते काम आपल्याला अवघड वाटत असतं आणि तो का ते काम करायचं ना आपल्याला आळस येत असतो. पण एकदाशी आपण कामाची सुरुवात केली ना मग मात्र कोणतंही काम आपल्याला म्हणजे जड जात नाही. म्हणजे एक झालं की एक, एक झालं की एक आपण कामं करतच राहतो आणि ती कामं आपल्याला सोपी होऊन जातात. तर आता इथे बघा ना, मी किचनचे किचनवरती फक्त ना भांडे घासायला आली होती जेवणाचे. तर सोबतच मी थोडंसं एक्स्ट्रा काम केलं, ज्यामुळं किचन काउंटर जे आहे ते क्लीन झाल्यासारखं वाटलं मला. आणि त्यानंतर मात्र ना एक झालं की एक कामं दिसतच गेली आणि ना मनाला वाटत होतं की आता हे झालं आहे तर हे पण करूनच घेऊया, आता ते झालं आहे तर लगेच हे पण त्याच्या बाजूचं पण करूनच घेऊया, असं म्हणजे हे वाटत असतं. त्यामुळं ना कोणत्याही कामाची सुरुवात करणं हे गरजेचं असतं. तर आता इथे हे जे व्हाईटवाले कप आहेत ना याच्यावरती ते तेलाचा थर वगैरे साठवून धूळ वगैरे साठली होती ना, त्यामुळं त्यांना जरा जास्ती मेहनतीने घासावं लागत होतं मला. कारण की हे जे तेलाचं जे थर साठलेला असतो ना त्याचा चिवटपणा जो आहे तो लवकरात लवकर जात नसतो. त्यामुळं त्याला जरा जास्ती वेळ घासून घासून मी हे कप जे आहेत ते एकदम पांढरे शुभ्र असे क्लीन करून घेतले. म्हणजे त्याचा दांडा वगैरे हे सगळं ना काळपट काळपट झालं होतं, तर त्याला पण व्यवस्थित असं विम जेलने घासून घेतलं. आणि कप घासून झाल्याच्यानंतर ना हे कपाचा जो स्टँड आहे तो पण मी ह्या स्कॉच ब्राईटने घासून घेतला स्वच्छ, कारण त्याच्यावरती पण ना असं म्हणजे हाताला असं चिकट चिकटसारखं लागत होतं, त्यामुळं त्याला पण घासून घेतलं. आणि हा स्टँड आणि जे भरण्या ठेवलेलं जे छोटीशी रॅक आहे ना, तर ते हे दोन्ही मिळून ना मी मिशोवरून ऑनलाईन मागवलं होतं. तर ते दोन्ही मिळून मला साडेतीनशेला भेटलं होतं. आणि असं नाही की कमी किमतीमध्ये आहे म्हणजे क्वालिटी खराब असेल, तर क्वालिटी एकदम चांगली आहे याची आणि खूप छान स्टँड आहे. म्हणजे मी ना असं अशी वस्तू घेते की ज्याचं म्हणजे उपयोग असेल महत्त्वाचा आणि ती वस्तू ना कमी प्राईजमध्ये असेल, तर क्वालिटी चांगली असेल, अशी वस्तू मी निवडून घेत असते. आणि भरपूर स्टँड मी शोधले होते त्या टायमाला, पण मला हा वाला स्टँड म्हणजे हे कपचा आणि भरण्या ठेवायचं स्टँड ना ते मला चांगलं वाटलं. पण वाटत होतं की क्वालिटी व्यवस्थित निघेल की नाही, पण खूप पारखून पारखून घेतलं होतं आणि ते खरंच खूप छान निघालं. तर आता इथे घासलेले कप वगैरे सगळे मी तोपर्यंत जाळीमध्ये ठेवते, कारण की डायरेक्टली स्टँडला अडकवले ना तर मग त्याच्यामध्ये पाणी जे आहे ते पाणी असंच राहतं. तर कपांचं तोंड वरती होतं ना, त्यामुळं ते पाणी निघत नाही आणि ते तसंच राहतं. त्यामुळं ना अगोदर यांना जाळीमध्ये ठेवते आणि त्यानंतर सगळं पाणी स्वच्छ सुकल्याच्या नंतर मग ते कप स्टँडला लावून घेईन. आणि आता म्हणलं ना तुम्हाला की एक झालं की एक कामं दिसत राहतात आपल्याला आणि आपली कामं जी आहेत ते दिवसभर चालू राहतात. तर आता हे सगळं क्लीन झाल्याच्यानंतर मला हे काम दिसलं, म्हणजे जिथे जिथं म्हणजे क्लिनिंगची गरज आहे तिथे तिथे बरोबर ते आपल्या डोळ्यासमोर दिसतंच. आणि हे जे व्हाईटवाले ब्रॅकेट जे मी लावलेले आहेत ना ते सुरुवातीलाच लावले होते. तर म्हणजे नवीन नवीन राहायला आले होते तेव्हा सामान ठेवायला काही नव्हतं, तेव्हा मी ते मागवलं होतं. आणि दोन व्हाईट आणि दोन ग्रे असं ते ब्रॅकेट आले होते. तर आता याची किंमत माझ्या आठवणीत नाही, कारण की भरपूर दिवस झालं त्यामुळं. पण ना ह्याला ते चिटकावायचं होतं भिंतीला, तर जे त्याचे हुक होते ना त्या हुकला मी नुसतं चिटकावलं होतं, पण त्याच्यावरती ना वजनदार वस्तू ठेवता येत नव्हत्या. त्यामुळं मग मी आयडिया केली की ती जे त्याचं हुक असतं ना त्याला मी फेविक्विकनी भिंतीला म्हणजे चिटकावून घेतलं आणि त्यानंतर त्याला ते ब्रॅकेट लावलं. तर आता त्याच्यावरती ना वजनदार वस्तू जरी ठेवल्या तरीसुद्धा त्याला काही फरक नाही पडत, कारण ते फेविक्विकनी एकदम गच्च असं चिटकलेलं आहे. हे हुक जे आहेत ना ते गच्च चिटकलेले आहेत, त्यामुळं ना तिथं वजनदार जरी वस्तू ठेवल्या तरी पण काही फरक नाही पडत. आणि अशा प्रकारे म्हणजे कमी किमतीमध्ये पण खूप महत्त्वाच्या अशा वस्तू मी मिशोवरून मागवलेल्या होत्या. आणि हे जे व्हाईटवाले ब्रॅकेट आहेत ना हे हे पण ना म्हणजे खरंच खूप घाण होतात, <laughs> कारण की किचनमधल्या वस्तू ज्या आहेत त्या जवळजवळ तेलकट होतच राहतात सगळ्या वस्तू आणि घाण होतच राहतात. तर व्हाईट असेल तर जास्तीच घाण दिसतं. तर त्याला ना खूप वेळ खूप वेळ मी घासून काढलं स्वच्छ आणि एकदम कानाकोपरा त्याचा व्यवस्थित असं घासून काढलं आणि त्यानंतर आता त्याला डस्टरनी पुसून त्याला अडकावून देते. आणि बाकी उरलेलं हे ग्रेवालं जे ब्रॅकेट आहे ना ते मी हे भांडे घासायचं साबण, काथ्या वगैरे ठेवायला ते साईडला अडकावून घेतलेलं आहे. आणि अजून एक ब्रॅकेट आहे ते ग्रेवालं, तर ते मी ना बाथरूममध्ये ठेवलेलं आहे. तर तिथं पण म्हणजे शॅम्पूच्या बॉटल, कंडिशनरच्या बॉटल, नीळ वगैरे हे सगळ्या बॉटल त्याच्यामध्ये व्यवस्थित बसलेल्या आहेत आणि मी ते ब्रॅकेट तिथे ठेवलेलं आहे. तर आता हे व्हाईटवालं जे ब्रॅकेट आहे ना तर याचं जे जाळी आहे ते खूप खराब होते, त्यामुळं मी ना तिथं न्यूजपेपरचा तुकडा लावते.
आणि बाकी हा जो खालचा ब्रॅकेट लावलेला आहे त्याला त्याच्यावरती न्यूजपेपर नाही टाकला, कारण की ना हे जे चमचे पळ्या वगैरे अडकवायचे असतात तर ते असं अडकवायला गेल्यानंतर थोडंफार पाणी वगैरे पडतं त्याच्यावरती, म्हणून तिथे मी न्यूजपेपर नाही टाकला. आणि त्यानंतर ना इथल्या जेवढ्या काही भरण्या आणि भरण्याचा स्टँड होता तो काढून ठेवला खाली तिथली स्वच्छता करण्यासाठी. आणि ॲक्वावरती पण डस्टर फिरवून घेतलं थोडंसं. म्हणजे प्रत्येक वस्तू जी आहे त्याला क्लिनिंगची गरज असते किचनमधल्या, कारण तेलाचा थर फोडणी दिली की बारीक बारीक वस्तूंवरती सुद्धा तेलाचा थर जाऊन बसलेला असतो आणि तिथे धूळ साठून तिथे काळपटपणा तयार झालेला असतो. त्यामुळं ना ॲक्वावरती तर ना मी सतत डस्टर फिरवत असते, पण जिथं म्हणजे अडचण आहे, जिथलं म्हणजे भरपूर सामान ठेवलेलं आहे तिथली फक्त क्लिनिंग बाकी राहिलेली असते. तर आता हे स्टँड जे आहे ते काढून ठेवलं खाली. आणि आता ह्या भरण्या भरण्यांना आता म्हणजे एक तीन चार दिवसापूर्वीच अनुताईने स्वच्छ करून ह्या भरण्या भरल्या होत्या, पण आता म्हणलं जर क्लिनिंगचे कामं काढलेच आहेत तर पुन्हा एकदा भरण्या स्वच्छ करून घेते, कारण की थोडंसं दिवस गेले की लगेच पुन्हा ते घाण झालेलंच असतं. तर आता भरण्यांवरती एक एक डस्टर मारून घेते आणि हा जो स्टँड आहे त्याला घासून घेते. आणि मिक्सरला पण ना ह्या म्हणजे डस्टरला थोडंसं साबण लावून म्हणजे सुक्कं सुक्कंच असं घासून काढलं, कारण पाणी जर हे केलं तर मग त्याचे ते आतमध्ये पाणी वगैरे गेलं तर मोटार वगैरे जळू शकते ना, त्यामुळं पाण्याचं जास्त यूज केला नाही, फक्त सुक्कं सुक्कं डस्टर म्हणजे असं घट्ट पिळलेलं त्याला साबण लावलं थोडंसं आणि त्या साबणाने ते अगोदर पुसून घेतलं, नंतरनं स्वच्छ डस्टर पिळून काढलं आणि त्याच्यानंतर मग पुन्हा एकदा त्याला स्वच्छ पुसून घेतलं. आणि याचे जे हे कोपरे वगैरे जे आहेत ना, कॉर्नर वगैरे, त्याच्यामध्ये पण मी ना असं व्यवस्थित असं पुसून काढलं. तर ना हे अशा प्रकारचे क्लिनिंग जे आहे ते रोजच्या रोज होत नाही. रोज आपण जसं मिक्सर यूज केलं थोडं थोडं असं वरवर आपण डस्टर फिरवतो, पण हे असं सांदी सांदी वगैरे हे आपल्याला रोज हे करता येत नाही, त्यामुळं कधीतरी असं क्लिनिंग केले तर ना गरजेचं असतं हे.
आणि आता म्हणलं किचनची एवढी क्लिनिंग तर झालेलीच आहे, तर मग लगेच हात हे हात पुसायला जे मी डस्टर अडकवलेलं आहे ना किचनमध्ये, तर त्याला पण ना हँडवॉशनी स्वच्छ धुवून घेतलं. आणि त्याचसोबत हे जे ककडी, गाजर, टोमॅटो हे जे होतं त्याला पण मी धुवून एका जाळीमध्ये भरून ठेवले. तर हे जे जेव्हा सुकेल ना तेव्हा मग त्याला फ्रीजमध्ये ठेवून देईल. तर हे हात पुसायचे डस्टर जे होतं ना ते थोडंसं काळपट झालं होतं हात पुसून पुसून सारखं, तर लगेच त्याला पण मी हे करून घेतलं. आणि एक एक म्हणता म्हणता जवळजवळ किचनची पूर्ण क्लिनिंग आवरलेली आहे. आता फक्त ना लादी पुसायचं काम बाकी आहे, तर ते की मी करून घेते. आणि ना असं सगळी कामं मी दाखवली नाहीत, तर बरीचशी मी क्लिनिंग केलेली आहे किचनमधली. आणि सगळी दाखवायचं म्हणलं तर मग व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळं ना मी जेवढं होतं आहे थोडं थोडं तेवढंच दाखवले. तर फ्रेंड्स आता हे काम लास्टचं चालू आहे, म्हणजे किचनची पूर्ण क्लिनिंग झाल्याच्या नंतर आता इथे हे लादी पुसायचं काम चालू केलेलं आहे मी. आणि बाकी फ्रीजची क्लिनिंग करायची तर काय गरज नाही, नवीनच फ्रीज आहे त्यामुळं ना त्याला म्हणजे घाण वगैरे झाला नाही अजिबात फ्रीज, त्यामुळं त्याची क्लिनिंग वगैरे केली नाही. बाकी दरवाजावरती तर मी रोज डस्टर फिरवतच असते, त्यामुळं मी तिथलं फ्रीजची क्लिनिंग केलेली नाही. आणि इथं व्हिडिओ रेकॉर्ड करता करताना मी लक्षच दिलं नाही, त्यामुळं इथं सगळं व्हाईट व्हाईट दिसतंय, कारण की बाहेरचा उजेड जे आहे ते येतो आहे आणि त्यामुळं ना पूर्ण व्हिडिओ जो आहे तो व्हाईट व्हाईट दिसतोय. आणि म्हणजे ना असं अपोजिट साईडला जर उजेड भरपूर असेल ना बाहेरचा तर ना व्हिडिओ येत नाही व्यवस्थित. तर इकडे ना मी लक्षच दिलं नाही, मी डायरेक्टली माझं काम करत राहिले. आणि त्यानंतर जेव्हा रेकॉर्डिंग मी बघितली तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे बापरे, हे व्यवस्थित कॅमेरा सेट केलाच नव्हता. तर आता असू द्या, जे काही अंधक अंधक दिसतोय व्हिडिओ तर तो झाला तेवढा मी शेअर केला तुमच्यासोबत. तर फ्रेंड्स आता हे बघा फायनल पूर्ण किचन जे आहे ते क्लीन झालेलं आहे. आणि किचन पूर्ण क्लीन करण्यासाठी संध्याकाळच्या पाच वाजले आहेत. तर आता संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे काही बनवायची गरज नव्हती, म्हणून मी हे एक्स्ट्रा क्लिनिंग काढली होती. तर इथे बघा किचन पूर्ण चकाचक झालेलं आहे, एक एक वस्तू एक एक व्यवस्थित असं क्लीन झालेले आहे. आणि आपलं किचन असं अशा प्रकारे स्वच्छ एकदाशी झालं ना मग काम करायला खूप उत्साह येतो. तर फ्रेंड्स आता व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्यामुळं मी हा व्हिडिओ जो आहे तो इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. बाय.